नमस्कार. नंदिनी काव्याला बोलते, काव्या काय चाललंय तुझं? काव्या असं वागू नकोस, तुझं हे वागणं खूपच चुकीचं आहे. अगं पार्थविषयी तू काय काय लिहिलंस? ते दारू पिऊन तुझ्यावरती हल्ला करतात, तुला मारतात. अगं जरा तरी विचार करायचा ना. त्यावेळेला काव्या हादरते आणि बोलते, काय? मी असं काही लिहिलेलं नाही ताई, उलट पार्थ खूपच चांगले आहेत, ते माझ्याशी असं काही वागत नाही, तरीसुद्धा मला घटस्फोट पाहिजे असं मी सांगितलं होतं. त्यावेळेला नंदिनी बोलते, तुला कळतंय काव्या त्यांच्याबद्दल त्या याच्यामध्ये काय लिहिलं गेलंय? काव्या तू ते पेपर तरी वाचलेस का? अगं एखाद्या माणसांवरती आरोप करताना जरा नीट विचार करायचा. त्यावेळेला लगेच शारदा डोक्याला हात लावते आणि बोलते, काय करायचं या मुलीचं, कसं वागायचं हिला समजतच नाही. मला तर या मुलीची काळजी वाटायला लागली. दिवसेंदिवस ही मुलगी चुकीचं वागते हे मला दिसत आहे, पण तरीसुद्धा मी शांततेने सगळं काही घेते, कारण जाऊ देत, कधीतरी ही मुलगी सुधारेल. पण नाही, या मुलीला मात्र त्या गोष्टीची अक्कलच नाही. आता तर सगळंच समाप्त. या मुलीला जसं वागायचं आहे तसं वागू देत, पण मला मात्र आता या गोष्टीची अजिबात काळजीच वाटत नाही. खरं सांगायचं तर मी या मुलीची काळजीच करणं सोडून दिलंय, कारण कितीही काही झालं तरीसुद्धा मलाच काळजीत पडायचं हे हिने ठरवलेलंच आहे. तेवढ्यात मात्र काव्या बोलते, ताई मी खरंच सांगते, मी असं काही केलेलं नाही. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, मग चल काव्या, तिकडे पार्थला तुझी गरज आहे. काव्या जर का तू आलीस तर बरं होईल. तेव्हा मात्र काव्या देशमुखांच्या घरात यायला नंदिनीसोबत तयार होते. इकडे काव्याचे वकील इन्स्पेक्टरांना घेऊन देशमुखांच्या घरात आलेले असतात आणि त्यांनी तिच्यावरती नको तेवढे आरोप केलेले असतात. तेव्हा मात्र ते खूपच चिडलेले असतात. ते मोठ्याने बोलतात, पुरे, आता सगळ्याच गोष्टी मला समजल्यात. तुम्ही माझ्या क्लायंटला मारहाण करता. खरं तर त्यांनी मला सगळं काही सांगितलं. त्यावेळेला मानिनी बोलते, एक मिनिट, तुम्ही काय बोलताय कळतंय का? तुम्ही माझ्या मुलावरती आरोप करताय. जरा बोलताना नीट विचार करून बोला, कारण मला तुमच्या या गोष्टीच पटत नाहीत. खरं सांगायचं तर तुमच्या या गोष्टीचा त्रास होतोय. तुम्ही असं कसं काय वागू शकता तेच मला कळत नाही. प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा लगेच मोठ्यानी काव्या बोलते, एक मिनिट, तुमची हिंमत कशी झाली माझ्या नवऱ्यावरती असे आरोप करायची? कोण समजता कोण तुम्ही? जरा तरी विचार करून वागत जा ना. मला तर या गोष्टीचा आता त्रास व्हायला लागलाय. इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही माझ्या नवऱ्याला अरेस्ट नाही करू शकत, कारण मुळात माझा नवरा मला कधीच मारहाण करत नाही. तो मला मारहाण करूच शकत नाही. एकच गोष्ट कायम लक्षात ठेवायची, ती म्हणजे तुम्ही जे काही वागताय ते चुकीचं वागताय. तेव्हा मात्र त्यांना खूपच राग आलेला असतो.
ते मोठ्याने बोलतात, पुरे झालं, आता विषयच समाप्त. आता काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही. तेव्हा मात्र त्यांना खूपच राग आलेला असतो. ते खूपच चिडलेले असतात. ते मोठ्याने बोलतात, पुरे, आता विषय समाप्त, प्लीज प्लीज तुम्ही इथनं जा. त्यावेळेला लगेच काव्या तिच्या वकिलाच्या जवळ जाते आणि तिच्या वकिलाच्या सणसणीत कानाखाली मारत बोलते, लाज नाही वाटली तुम्हाला? माझ्या नवऱ्यावरती असे काही आरोप लावण्याआधी तुम्ही मला विचारलत का? जरा तरी विचार करायचा ना. तुमची हिंमतच कशी झाली माझ्या नवऱ्यावरती असे आरोप करायची? खरं सांगायचं तर तुम्ही नीट विचार करायचा होता, पण तुम्ही जे काही वागलात ते चुकीचंच वागलात आणि यासाठी मी तुम्हाला माफ करणार नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्याने बोलते, पुरे, आता काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही. या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबल्या पाहिजेत आणि मला पार्थला घटस्फोट द्यायचाच नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी मानिनी बोलते, काव्या तू जे काही वागलीस ना ते चुकीचं वागलीस आणि यासाठी मी तुला नाही माफ करणार. आज तुझ्यामुळे माझ्या माझ्या मुळा मुलाची बदनामी झाली आणि यासाठी मी तुला शिक्षाही देणारच. त्यावेळेला लगेच मोठ्यानी काव्या बोलते, पुरे काकू, मी काही चुकीचं वागले नाही. मी तुमच्या मुलाला त्रास होईल असं काहीही वागलेली नाही. मी त्यांना आधीपासून सांगत आले की मला घटस्फोट पाहिजे म्हणजे पाहिजे आणि मी घटस्फोट घेणार हे स्पष्ट होतं, पण तुम्ही ज्या पद्धतीने वागताय ना ती पद्धत चुकीची आहे आणि या गोष्टीसाठी मी तुम्हाला नाही माफ करू शकत. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता सगळं काही समाप्त झालंय. त्यावेळेला मोठ्यानी मानिनी बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव काव्या, आज तुझ्यामुळे माझ्या मुलाची बदनामी झाली हे मी कधीच विसरणार नाही. मला तर या गोष्टीचा त्रास होतोय, प्लीज जरा विचार करायचा. खरं तर मला या गोष्टीसाठी अजिबात काही पटत नाही. खरं सांगायचं तर या गोष्टीचा मला आता त्रास व्हायला लागलाय. काकू प्लीज, मी जे काही केलं ते चुकीचं केलं असं का बोलताय तुम्ही? त्यावेळेला लगेच मोठ्याने मानिनी बोलते, मग तू जे काही वागलीस ते योग्य वागलीस का? त्यावेळेला लगेच मोठ्याने काव्या बोलते, काकू मला या बंधनात अडकायचं नाही, कारण काहीही झालं तरीसुद्धा मला आता या गोष्टीच पटत नाही. त्यावेळेला काव्या बोलते, तुम्हाला नाही पटल्या तरीसुद्धा मला काही एक फरक पडत नाही, पण मी तुम्हाला पहिल्या दिवसापासून सांगत आले काकू मला या सर्व गोष्टींपासून मुक्त करा, कारण मला या गोष्टींमध्ये अडकायचंच नाही आहे. काकू तुम्ही का समजून घेत नाही आहात? त्यावेळेला लगेच मोठ्यानी मानिनी बोलते, काव्या एक गोष्ट लक्षात ठेव, मी काहीही सहन करेन पण ही गोष्ट मात्र अजिबात सहन करणार नाही. आणि मला तर आता या गोष्टीचा खूप त्रास झाला आहे. मी तुला यासाठी माफ तर करणारच नाही, पण आता जेवढे दिवस घरात आहेस तेवढे दिवस कदाचित मी तुला कधीच डोळ्यासमोर बघूसुद्धा शकत नाही. त्यावेळेला मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच मानिनी मोठ्याने बोलते, पुरे, आता विषयच समाप्त, आता काही झालं तरी संपलाच विषय. आणि मानिनी पार्थचा हात धरते आणि पार्थला तिथून घेऊन जाते. त्यावेळेला नंदिनी काव्याला बोलते, बघितलंस तुझ्या एका निर्णयामुळे काय झालं? तू कितीही प्रयत्न केलास तरीसुद्धा मी या गोष्टी कधीच सहन करूच शकत नाही आणि मला तर आता या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. तेव्हा मात्र काव्या हादरलेली असते. काव्या मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता काहीच ऐकण्यात इंटरेस्टच नाही. तेव्हा मात्र काव्याला खूप राग आलेला असतो. त्यावेळेला मिथुन काका काव्याजवळ जातात आणि काव्याला म्हणतात, काव्या तू आज जे काही वागलीस ना ते वागल्यामुळे तू माझ्या मनातून कायमची उतरलीस. मला तुझ्याबद्दल सहानुभूती वाटत होती पण नाही, तू सहानुभूतीच्या लायकीचीच नाही. पार्थसारख्या मुलावरती जे काही आरोप केलेस ते चुकीचे आहेत आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. आता तर तू माझ्या मनातूनच उतरलीस. त्यावेळेला लगेच काव्या म्हणते, मला काही एक फरक पडत नाही, मला फक्त पार्थला दुखवायचं नाही आहे, तर मला पार्थपासून लांब व्हायचं आहे. त्यांना त्यांचं आयुष्य सुखाने जगू दे, माझ्यामुळे ते अडकले गेलेत. तेव्हा मात्र नंदिनी काव्याकडे बघतच बसते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मानिनी आणि पार्थ काव्याला समजून घेतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.